एकशे छत्तीस ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. जिंतूर तालुक्यातील अडुसष्ट ग्रामपंचायतची धुरा महिला सरपंच सांभाळणार, तर तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी सर्वाधिक चौऱ्याहत्तर जागा. जिंतूर तालुक्यात आगामी काळात होऊ घातलेल्या सुमारे एकशे छत्तीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे मंगळवार बावीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता तहसील कार्यालयामध्ये निवडणूक उपजिल्हाधिकारी विधाते यांच्या उपस्थितीमध्ये आरक्षणाच्या सोडती जाहीर करण्यात आल्या. एकूण आरक्षणापैकी तब्बल चौऱ्याहत्तर टक्के जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर करण्यात आल्या आहेत, तर सोडतीनुसार अडुसष्ट ग्रामपंचायतीची धुरा महिला सरपंचाच्या हाती राहणार आहे. जिंतूर तालुक्यातील एकशे छत्तीस ग्रामपंचायत कार्यालयाचे कार्यकाळ पूर्ण झाल्याने निवडणूक आयोगाच्या वतीने सदरील ग्रामपंचायतीवर नूतन सरपंचाच्या निवडीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करून मंगळवार बावीस एप्रिल रोजी आगामी काळात होऊ घातलेल्या तालुक्यातील एकशे छत्तीस ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यासाठी निवडणूक उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करून आरक्षणाच्या सोडती जाहीर करण्यात आल्या. यावेळी तहसीलदार सरवदे, नायब तहसीलदार मुंडे, प्रशांत राखे, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींची उपस्थिती होती. यावेळी एकशे छत्तीस सरपंचांच्या जागासाठी अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी सोळा जागा, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी नऊ जागा, नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी सदोतीस जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी सर्वाधिक चौऱ्याहत्तर जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. सदर आरक्षणामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गातील सुमारे अडुसष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची धुरा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आरक्षण घोषित असतं, याला अपील वगैरे नाही. अंतिम आपण ही घोषणा केलेली आहे. ह्याच्यावर जर कोणाला संभ्रम असेल तर त्यांनी आमच्या निवडणूक कार्यालयाशी नायब तहसील नायब तहसीलदार यांना किंवा मला भेटावं. ते कायदेशीर बाबी त्यांना समजून सांगून आपण त्यांचं शंका समाधान करू. जो ॲक्ट आहे किंवा जे नियम आहेत त्यांची कॉपी पण आपल्याला त्यांना देता येईल आणि त्यांचं आपल्याला समाधान करता येईल. या उपर जर कोणाला काही आक्षेप असेल तर याचं प्रयोजन आता डायरेक्ट रिट रिट पिटिशनमध्येच आहे, याला अपीलची प्रोविजन नाही.
सर, काही लोकां.
आता याच्यामध्ये एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी लोकसंख्येचा चार्ट उतरत्या क्रमाने लावून आपण हे आरक्षण सोडत केलेलं आहे. ते लोकसंख्या पाहूनच आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. असं जर कोणाचं म्हणणं असेल तर ते निराधार आहे. त्यांनी आमच्याकडून लोकसंख्येचा चार्ट घेऊन जाऊ शकतात.